हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका छोट्याशा आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ताईंनो, तब्येत ठीक नसल्यामुळं मला काय दोन दिवस झाले व्हिडिओ काढायला काही जमलं नाही. त्याच्यामुळं ना हे बघू शकता, तर हे स्वयंपाक वगैरे ना कालचं आहे, हा मंगळवारचं. तर काल तब्येत ठीक नसल्यामुळे मम्मी आली होती, तर मम्मीने स्वयंपाक केला होता. तर मी थोडंसं शूट केलं, म्हणले ताईंना थोडंसं व्हिडिओ आपण अपलोड करावा. ते मम्मी वांगा बटाट्याची भाजी, मसूरची डाळ, भात करत होती. तर मी थोडासा व्हिडिओ शूट केला कुठले, तर थोडासा शूट केला. तर व्हिडिओ व्हिडिओ पण मला शूट करायला होत नव्हतं, एवढी चक्कर येत होती डोक्यामध्ये, तरी पण थोडासा शूट केला. म्हणजे थोडंसं शूट करावं. आणि ते बघू शकता, ही मसूरची डाळ, भात, वांगा बटाट्याची भाजी आणि दिदीने मळलं होतं पीठ, तर ते मला पीठ पण दाखवते. आणि आज तब्येत ताईंनो ठीक आहे, घाबरायचं काही कारण नाही, आज तब्येत ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनल लाईक करा. आणि बघू शकता इथे तुम्हाला थोडंसं मी माझा अवतार दाखवते. इथे बघा पट्टी लावलेली आहे, तर जखम आता सुकलेली आहे, तर उद्या बोलवलं नाही. आणि चला भेटूया अशाच एका छोट्याशा.